श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. आपल्या प्रत्येक स्वामी भक्तासाठी हा खूप महत्त्वाचा दिवस असतो. आपल्या गुरुचा कृपा आशीर्वाद, त्याचा वरद हस्त आपल्या डोक्यावरती असेल तर कोणतीच गोष्ट ही आपल्यासाठी अशक्य नसते. आणि बघा, गुरुचरित्र जो ग्रंथ आहे तर त्या ग्रंथामध्ये सुद्धा लिहिलेला आहे की एक वेळेस ईश्वर कोपला तर गुरु वाचू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वरसुद्धा आपल्याला वाचवू शकत नाही. त्यामुळे आपल्या गुरुची सेवा करणं तितकंच आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. उद्या तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त घरामध्ये काय काय करायचं आहे बघा. जमलंच तर सत्यनारायणसुद्धा तुम्ही आवर्जून घालू शकता. नाही सत्यनारायण घालायला तुम्हाला जमत तर एक छान छोटीशी पूजा तुम्ही मांडायची आहे. कशा पद्धतीने? सकाळी लवकर उठायचं आहे, छान आंघोळ करायची आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. आपली फरशी जी आहे तर ती खडे मीठ हळद गोमूत्राने तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर एक पाट टाकायचा आहे, म्हणजेच एक पिढं तुम्हाला ठेवायचं आहे. त्यावरती एक लाल कलरचा कपडा टाकायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला आपल्या स्वामींचा फोटो किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती ठेवायची आहे आणि गणपतीची मूर्ती ठेवायची आहे. प्रथम गणपतीच्या मूर्तीची पूजा करायची, त्यानंतर कलशसुद्धा तुम्हाला एक तिथे मांडायचा आहे. कलशाची पूजा करायची आणि स्वामींच्या फोटोची पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा गंध धूप दीप अगरबत्ती वाहून सर्व तुम्हाला पूजा करायची आहे. खडी साखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृतचा एक अध्याय म्हणजेच एक पूर्ण जो पाठ आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. पूर्ण 1 ते 21 जे ग्रंथामध्ये अध्याय आहे तर ते संपूर्ण अध्याय तुम्हाला एका वेळेस एक पाठ जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. तर जर तुम्हाला ग्रंथाचं म्हणजे स्वामीचरित्र सारामृतचं जर पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही तारक मंत्राची सेवासुद्धा करू शकता. 11 वेळेस तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर नाही तुम्हाला ते पण जमत शक्य तर तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. तर ह्या ज्या सेवा आहेत तर त्या तुम्हाला उद्या तुमच्या घरामध्ये करायच्या आहेत. आता हे सर्व झालं की त्यानंतर आपल्याला उंबराच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. उंबराच्या झाडामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो आणि आपले जे स्वामी महाराज आहेत तर ते श्री दत्तांचेच एक स्वरूप मानले जातात, त्यांचंच एक अवतार ते मानले जातात. कोणतंही स्वामींचं केंद्र घ्या किंवा मंदिर घ्या तर तिथे प्रथम उंबराचं झाड असतं आणि उंबराच्या झाडानंतरच प्रथम आपण उंबराच्या झाडाची पूजा करतो आणि त्यानंतर आपण आपल्या स्वामींचं दर्शन घेत असतो.
तर ह्याच उंबराच्या झाडाला तुम्हाला एक वस्तू अर्पण करायची आहे. काय करायचं आहे बघा, तुम्हाला एक ताट तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू अक्षता घ्यायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला जमलंच तर दिवेसुद्धा तयार करून घ्यायचे आहेत. एक घेऊ शकता, 2, 5, तुमची इच्छा तुम्हाला किती अर्पण करायचे आहे ते. त्यानंतर एक तांब्या घ्यायचा आहे. त्या तांब्यामध्ये पाणी टाकायचं आहे, त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे, त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे आणि त्यामध्ये थोडीशी हळद तुम्हाला टाकायची आहे. हे जे मिश्रण आहे खूप महत्त्वाचं आहे. हे मिश्रण तुम्हाला घेऊन उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. त्यानंतर उंबराच्या झाडाला फेऱ्या मारत असताना तुम्हाला हे जे मिश्रण आहे तर ते तुम्हाला त्या उंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचं तुम्हाला पठण करत राहायचं आहे आणि उंबराच्या झाडाला 7 फेऱ्या तुम्हाला मारायच्या आहेत आणि त्यानंतर हे जे मिश्रण आहे तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण केलं की तिथे तुम्हाला गंध, धूप, दीप, अगरबत्ती, दिवा वगैरे सर्व अर्पण करायचं आहे. तिथे थोडा वेळ बसायचं आहे आणि तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहेत. आणि त्यानंतर त्या उंबराच्या झाडाची छोटीशी मुळी तुम्हाला तोडून तुमच्या घरी घेऊन यायची आहे किंवा तिथली थोडीशी मातीसुद्धा उचलून तुम्ही तुमच्या घरी आणू शकता. आणि ही माती किंवा ही जी मुळी आहे तर ती पूर्ण वर्षभर तुम्हाला एखाद्या लाल कपड्यात बांधून तुमच्या देवघरामध्ये जरी तुम्ही ठेवली तरी चालेल, कुठेही ठेवू शकता देवघरामध्ये, पण ती वर्षभर आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची आहे. याने आपल्या घरातलं जे काही दारिद्र्य, कर्ज, अडचणी आहेत तर त्या नष्ट होतात, स्वामींची कृपा आपल्यावरती होते आणि आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छासुद्धा पूर्ण होत असतात. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. नक्की करा, याचा नक्कीच फायदा तुम्हाला होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.